Good morning. आज आपला सिक्कीमचा तिसरा दिवस आहे आणि आज आपण ही Gangtok सिटी ही सोडतोय. तर आता आपण चाललोय लाचुंगला आणि लाचुंगला आपले 2 दिवस आहेत, नाईट 2 मुक्काम आहेत. तर चला आता तुम्ही आमच्या थ्रू आमच्यासोबत लाचुंग फिरा. चला.
वाव.
किती ब्युटिफुल सिटी आहे ही. आणि आम्ही आत्ता आमच्या हॉटेलच्या टेरेसवर आहोत आणि आता जातोय. म्हटलं चला टेरेसवरून कसं दिसतं सिटी, तर हे असे दिसते, खूपच सुंदर. सगळे अशा डोंगरांमध्ये धुक्यामध्ये ते घरं, वा वा वा. रोज सकाळी आमच्या बाल्कनीतून दिसायचं, खिडकीतून. पण नाश्ता करूया. आता जाता जाता मस्त एक स्पॉट बघितला, एक धबधबा दिसतोय. चला आपण तो बघूया. इथं असंख्य धबधबे आहेत, खूप लहान मोठे भरपूर आहेत नॅचरल. आणि सगळे डोंगरच डोंगर आहे, प्रत्येक गाव डोंगरावर बसलेलं आहे. किती मस्त धबधबा आहे श्रुती, एकदम मस्त. इथे रस्ते खूप छोटे छोटे आणि रस्ता वळण्या वळणाचा आहे. जायचं आम्हाला 130च किलोमीटर आहे, पण रस्ते आणि असं सिंगल व्हेकल रूट असल्यामुळे 8 तास लागणार आहे आम्हाला डेस्टिनेशनला पोहोचायला. पण मजा येते प्रवासात. खूप छान जंगल, झरे, धबधबे भेटताय, मस्त मजा येते. आपण चाललोय ट्विन्स धबधबा बघायला, ट्विन्स वॉटरफॉल.
ट्विन वॉटरफॉल्स, पण मला तर ट्रिपल वॉटरफॉल्स दिसले, त्याच्यामुळे मी नावच चेंज केलं.
किती आनंद आहे, किती सुंदर आवाज आहे. म्हणजे म्युझिकमध्ये सगळ्यात भारी आनंद वाटणारा, मनाला शांती वाटणारा आवाज म्हणजे पाण्याचा आवाज.
नाही.
इथं एकदम मस्त वॉटरफॉल आहे आणि हे श्रुती यश पण फोटो काढताय मस्त.
तू मोबाईल आणला, तू पण आणला आणि का आलं?
आता काय काय पाहायचं आपण, कुठे चाललोय? लाचुंग. आता लाचुंगला जाणार आहे आम्ही आणि 2 दिवस आहेत लाचुंगला. बघ मस्त काय काय मजा करतो बघा तुम्ही. आता ही नदी बघा, एका बाजूने किती गढूळ पाणी येत आहे आणि तेच जर का दुसऱ्या बाजूने बघितलं की किती ग्रीन नितळ पाणी दिसतंय. लाकडी आणि लोखंडी दोघं मिळून असा पूल आहे. आपण लाचुंगला चाललोय, गँगटॉकवरनं लाचुंगला चाललोय आणि ह्या दिदीच्या हॉटेलमध्ये आम्ही जेवण केलं. खूपच सुंदर जेवण आहे आणि असं म्हणतात की हे लास्ट हॉटेल आहे. पुढे जवळजवळ 2-3 तास हॉटेलच नाही आहे त्या जर्नीमध्ये. का हॉटेल का नाम क्या है?
सुनांगबोंग हॉटेल.
ओके.
असा जर मोठा ट्रक वगैरे जर आला तर खूपच अडचण होते, असे हळूहळू हळू काढावं लागतं. म्हणजे एवढा छोटा रस्ता आहे, दोन कार क्रॉस करायला पण थांबूनच करावं लागतं आणि एवढा मोठा ट्रक आल्यावर तर मग जास्तच वेळ लागतो. जय हिंद. एका ठिकाणी आता मिलिटरीची गाडी फसली असं म्हणतात आहे, जाणारे सांगताय, त्याच्यामुळे आम्ही रस्त्यात थांबलोय. इतकी अशी गर्दी आहे, हे बघा एवढे लोक थांबले. पण एक इथे वैशिष्ट्य असं भारी आहे की बघा एका लाईनीत सगळ्या गाड्या थांबल्या आहे आणि कोणीच पुढे जायचा प्रयत्न करत नाही. जरी जरी हा रस्ता मोकळा आहे तरी पण कोणी पुढे जात नाही आहे. नाहीतर आपल्याकडे नाशिकला मेन रोडला किंवा कुठे गाडी चालत असेल लगेच मध्ये घुसता, लगेच मध्ये घुसता. या सगळ्यांनी फिरलं पाहिजे, असं ट्रॅफिकचा रूल पाळला पाहिजे तर सिटी डेव्हलप होते. आता एका ठिकाणी थांबलोय आम्ही आणि बघा ह्या रिव्हरचा नजारा किती छान दिसतो. हा एकमेव पूल आहे वरती जायचा या नदीवरचा. हे बघा सगळ्या डोंगरांनी वेढलेली जागा आहे आणि त्याच्यामध्ये हा रस्ता आहे पुलाचा. यश, सांग तुला आवडली का ट्रिप? अशा एकदम निवांत आणि शांत ठिकाणी
हो, मग खूप एकदम निवांत, सर्व बाजूनी झाड, डोंगर, एकदम मस्त.
आणि पाण्याचा आवाज, संगीत.
खूप मस्त, एकदम सायलेंट नेचर आहे.
हो.
किती घनदाट जंगल आहे इथे बघा. काही काही ठिकाणी असा खराब पण रस्ता आहे.
पुढे माझी हंटर आहे बरं. हंटर घेऊन मी.
आता इथे एक चेक पॉइंट आहे. तर ह्या ज्या पण प्लास्टिकच्या बॉटल, पहिले म्हणजे या बॉटल 1 लिटर बॉटल आहे ना, खाली पण बॅन होती, म्हणजे गँगटॉकला पण बॅन होती. 2 लिटरच्या बॉटल भेटायची. आता आम्ही इथे चाललोय तर कोणत्याही प्लास्टिकच्या बॉटल नाही राहणार. ह्या सुद्धा आम्हाला आता टाकून द्यायला लावताय. चला बघूया मग पाणी प्यायला काय आहे, कुठली बॉटल आहे, काय आहे ते बघूया आपण इथं. हे बघा, आता ही बॉटल इथं विकायला आहे आणि हे पाणी ह्या बॉटलमध्ये टाकायचं आणि ही बॉटल आपण कॅरी करू शकतो. ठीक आहे, चला, असं आहे पद्धत आणि चांगलं आहे. प्लास्टिक बंदच झालं पाहिजे असं आपण मताचा मी आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या पाण्याच्या बॉटल असतात ते आपण फेकून देतो पाणी पिल्यानंतर, आणि अशी चांगली बॉटल घेतली तर आपण फेकत नाही, म्हणून त्यांनी अशा बॉटल अलाउड केल्यावरती. अरे बाप, काय डेंजर इथं, किती शेकडो फूट खाली. आपण आता सगळ्यात मोठा धबधबा बघतो इथला. बघा.
दिल तेरा अब आया, वो देखा तुझे तो सोचा तुझे, मेरे दिल ही तुझे पे आया, हर खुशी मिल गई मुझे। बाहों में भरूं, तुझे तारों पे सैर कराऊं, मेरा ये दिल अब तेरा नहीं, ये आशिकी दीवाने नहीं, मैं तेरे प्यार में जाने भी, मेरा दर्द भी, मेरे आशिकी अब तुम ही हो।
आता आम्ही या हॉटेलमध्ये पोहोचलो आहे. ह्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल सोनम लाचुंग आणि इथे खूपच जास्त थंडी असल्यामुळे छोटंसं हीटर पण आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा आपला व्लॉग. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
लाचुंग.
चावलॉंग.
लाचुंग, हे लाचुंग नाहीये, हे चावलॉंग आहे.